संतोषवाडी तालुका मिरज येथे शेत जमिनीच्या वादातून दोन कुटुंबामध्ये जोरदार हाणामारी मिरज तालुक्यातील संतोषवाडी येथे शेतजमिनीच्या वादातून दोन कुटुंबांमध्ये हाणामारीची घटना घडली या प्रकरणी दोन्ही बाजूनी एकमेकांविरुद्ध मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत घटनेत दोन्ही पक्षातील काही जण जखमी झाले आहेत तर मिळालेल्या माहितीनुसार तानाजी शिवाजी भोसले हे आपल्या शेतजमिनीच्या मोजणीसाठी विचारणा करण्याकरिता गेले असता संजय भोसले व अभिषेक भोसले यांनी त्यांच्यावर खिशातील मिरची पावडर फेकून त्यांना मारहाण केली यावेळी अभिषेक भोसले यांनी दगडाने मारून तानाजी भोसले यांना जखमी केल्याचे तक्रारीत नमूद आहे या झटापटीत तानाजी भोसले ओंकार भोसले व शहाजी भोसले हे सुद्धा जखमी झाल्याचे तानाजी भोसले यांनी आपल्या तक्रारीत सांगितले दरम्यान संजय भोसले यांनी सुद्धा तक्रार दाखल करताना ते आणि त्यांचा मुलगा अभिषेक शेतात काम करत असताना तानाजी भोसले शहाजी मेथे ओंकार भोसले व शहाजी भोसले यांनी संजय भोसले यांना पूर्वी वकिलामार्फत दिलेल्या नोटीस व तलाट्याकडे फेरफार नोंदी संदर्भातील हरकतीचा राग मनात धरून संजय भोसले व त्यांचा मुलगा अभिषेक यांच्यावर दगडफेक करत मारहाण केली असा आरोप केला आहे तर या दोन्ही तक्रारीवरून मिरज ग्रामीण पोलिसांनी परस्पर विरोधात गुन्हे दाखल केले असून पुढील तपास सुरू आहे हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे लिंगनूर चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा